पण तुम्हाला जेव्हा pavitra rishta मिळालं तेव्हा काय होतं रिॲक्शन इंडस्ट्रीमध्ये?
काय नाही, धडफडाट झाला असेल इंडस्ट्रीत की आम्ही हिच्याबद्दल इतकं वाईट बोलतो तरी हिला कशी मिळाली. म्हणजे मला फोन आला, मी गेले तिथे, आपल्या ह्याच्यातली आणखी एक अभिनेत्री होती, आम्हाला दोघींना वाचायला दिलं.
हा.
खरं मी कोणी ऑडिशनला बोलवलं तर जात नाही, पण काय असतं, गरज असते ना तेव्हा अक्कल नसते, म्हणून मी गप गेले होते. माझ्याकडे काम नव्हतं तेव्हा. मी गेले, सगळं वाचलं, असाच माझा आंबाडा बांधला, साडी नेसून गेले होते आणि मी केलं. तर तिकडे एक मुलगी होती, अच्छी अच्छी करत उभी राहिली. मला म्हणाली अच अच, ए तू गप्पा बस गा, मला शिकू नको, मला कळतं, मी तुला विचारलं नाही, तू उभी राहा तिकडे, माझं मी करते, असं बोलले पण होते तिथे. मग त्या कंपनीचा एक कोणतरी होता, मी काय त्याला ओळखत नव्हते, पण मी घरी पोचले ते करून. त्यावेळेला त्या माणसाचा मला फोन आला, उषा ताई आपने जो मस्त किया है ना उसको मुझे बहुत खुशी मिली.
वा. हा.
म्हटलं मुझे सिखाने का नहीं, अगर मुझे लगा ना तो मैं पूछती हूँ, ये कैसा बोलू, ये कैसा करू. दुसरी भाषा असेल आपल्याला, भैया वगैरे असेल तर आपल्याला येत नाही, मग आपण म्हणतो ना करून. जसं मी गुरुला रमेश पवारला म्हटलं होतं, मला ही बानकोटी भाषा येत नाही, तुम्ही जरा वाचून दाखवा. मग मी त्यांनी वाचून दाखवल्यावर मी सगळं वाचलं आणि मी केलं.
हा, त्याला आली 50 वर्ष गुरु आहे ना,
हा, 73.
50 वर्ष ना, आज आपण 2024 ला आहे, ती 26 ही 24 झाली बरोबर.
हो,
50 वर्षापूर्वीपासूनच अनुभव मोठे.
मजा आली पण.
एकूण म्हणजे तुमचं करिअर हे असं म्हटलं तर आउटस्पोकन, पण आवश्यक,
हो हो, पण खरं सांगते, बोलावं, प्रत्येकाला वाटतं बोलावं, पण प्रत्येकामध्ये ती,
धमक नाही.
मी म्हणते काय करतील, मला घेणार नाही, नको घेऊ देत. तुम्ही नाही घेतलं तर हा घेणार ना मला. ज्याला माहिती आहे की ही वेळेवर येते, मी सिरियलमध्ये माझा डबा घेऊन जाते, मी माझं सकाळी, त्यांचं तेलकट तेल असं वाहणारं खाईल कोण पाम तेलातलं, मी सकाळी उठून माझा डबा करून घेऊन जाते, ताकपासून सगळं नेते मी.
हा. अच्छा. अच्छा. हा
हा, मी नाही खात त्यांचं.
हा, मग एवढं जर आहे तर मग बरोबर आहे ना, आपलं काम चोख आहे तर घाबरायचं नाही.
म्हणूनच बोलली ना, आपलं काम चोख आहे ना, मग कोणालाच घाबरायचं नाही. मी वेळेवर जाते.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.